जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आशा व गट प्रवर्तकांना केंद्राकडून मिळणारे 7 महिन्यापासूनचे मानधन प्रलंबित आहे. त्यातच शासनाने आशा सेविकांच्या निवृत्तीचे वय 60 वर्षे बाबतचा शासन निर्णय जारी केला असून या साऱ्यांच्या विरोधात आज आशा व गट प्रवर्तकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी आशा व गट प्रवर्तकांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. राज्य आणि केंद्राचा मोबदला एकत्रित मिळावा, ऑनलाईनच्या कार्यक्रमांत मोठी अडसर येत असून आशांना याबाबत सक्ती नसवी, अशा अनेक मागण्या यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या राज्य कार्याध्यक्ष वैशाली खंदारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव वैशाली खंडारे. मी नंदुरबार जिल्ह्याची आशा संघटनेची पदाधिकारी पण आहे आणि राज्य कार्यकारी अध्यक्ष आहे. आज 9 जुलै, आज पूर्ण आयटक हे कामगार संघटनेने पूर्ण राज्यभर आशा व गटप्रवर्तक यांचा एक दिवसीय आंदोलन करण्याचे नियोजन केलेले होते. तसेच आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्येही कलेक्टर ऑफिस येथे आंदोलनाचे आम्ही पहिलेही पत्रव्यवहार केलेले आहे. कारण आंदोलन करण्याचं एक काम आम्ही जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून शासनाला पत्रव्यवहार करत आहोत. आशा व गटप्रवर्तक यांचे केंद्र शासनाचे जे मानधन आहे दरमहा मिळतं, ते मानधन जवळजवळ 7 महिन्यापासून म्हणजे डिसेंबर जानेवारी या महिन्यापासून स्थगित आहेत. म्हणून आम्ही आज हे आंदोलनाचा शासनाला इशारा दिलेला आहे. कारण जर आमचा मागण्या होत्या की 9 तारखेपर्यंत केंद्राने जर आमचे मानधन आमच्या खात्यावर वर्ग केले नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला होता आणि त्या पद्धतीने आम्ही आज आंदोलनाचे नियोजन केलेले आहे. तसेच आमच्या मागण्या अशा आहेत की शासनाने आता GR काढला आहे की आशा व गटप्रवर्तक यांना 60 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. त्या वयोमर्यादेमध्ये त्यांनी असंही पत्र काढलं आहे की ज्या आशा आणि गटप्रवर्तक यांचं 60 वर्ष वय पूर्ण झालं असेल यांना कमी करण्यात यावे. याचाही आम्ही निषेध करत आहोत. कारण अंगणवाडी यांना जसं 65 वर्ष वयोमर्यादा शासनाने ठरवून दिलेली आहे, ग्रॅज्युटी आहे, परत पेन्शन आहे, या ज्या काही गोष्टी आहेत त्याच प्रकारे आमच्या आशांनाही मिळाल्या पाहिजे. आमच्या आशांचंही वयोमर्यादा ही 65 करण्यात यावी.
आणि परत ऑनलाईनचे काम, ऑनलाईनच्या कामामध्ये आमच्या आशांना खूप अडचणी येतात. 2007 पासून ज्या आमच्या आशा या कार्यक्रमामध्ये भरलेल्या आहेत, त्या जवळजवळ शासनाने त्यावेळेस भरताना म्हटलं होतं की लिहिता वाचता आलं पाहिजे आणि आता शासनाने ऑनलाईनचा दबाव आणला आहे आणि आता अशा धमक्या दिल्या जातात की ज्यांना ऑनलाईन जमत नसेल त्यांनी सोडावं. 2007 पासून जवळजवळ 17 वर्षापासून आशा ही कार्यरत आहे आणि शासनाने आता दोन पैसे जास्त मिळायला लागले तर आशाला सांगतात की तुम्हाला ऑनलाईन जमत नसेल तर तुम्ही काम सोडा. त्याचाही आम्ही निषेध करतो आणि त्यासाठीही आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. परत आमच्या बऱ्याचशा मागण्या अशा आहेत काही की इतर जो मोबदला आहे, राज्य आणि केंद्र यांचा मोबदला आम्हाला दरमहा वेगवेगळ्या पद्धतीने न मिळता एकत्र मिळावा आणि इतर जिल्ह्यांमध्ये जननी सुरक्षा जो कार्यक्रम आहे, प्रसूतीसाठी मातेला घेऊन जाणं, त्याच्यात JSY, BPL आणि APL हा दोन प्रकारचा फरक आहे. त्याची आमची मागणी आहे की APL, BPL शासनाने अट कुठलीही धरू नये, सरसकट हा लाभ सर्वांना मिळावा, लाभार्थी असो की आशा असो, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.